सोलापूर शहर पोलीस मुख्यालय येथे सुरू असलेल्या पोलीस कॅन्टीनमध्ये सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू या दहा ते वीस टक्के स्वस्तात उपलब्ध असल्याची माहिती पोलीस वेलफेअर विभागाचे पोलीस निरीक्षक उदयसिंग पाटील यांनी दिली. सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील सबसिडियरी पोलीस कॅन्टीन येथे जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू सोमवार दिनांक दहा मार्चपासून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या वस्तूंचे उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सुधीर खिरडकर, पोलीस निरीक्षक उदयसिंग पाटील, शरद बारावकर यांच्या हस्ते पोलीस कॅन्टीन येथे करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील बोलत होते. यावेळी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या सीईओ गुरप्रीत कौर, सरवनसिंग डिल्लॉन, महिला पोलीस उपनिरीक्षक जयदेवी काळे आदी उपस्थित होते. सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पोलीस कॅन्टीन सुरू असून या कॅन्टीनमधून पोलीस कर्मचाऱ्यांना सवलतीच्या दरात संसारोपयोगी वस्तू मिळत होत्या. पोलीस कर्मचाऱ्यांमधून इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सवलतीच्या दरात मिळाव्यात अशी मागणी होत होती. त्याचा विचार करून पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त अजित बोऱ्हाडे, सहाय्यक आयुक्त सुरेंद्र माळाळे यांनी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पोलीस कॅन्टीनमध्ये सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये T V, fridge, washing machine, oven आदी वस्तूंचा समावेश असल्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितले. यावेळी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या सीईओ गुरप्रीत कौर डिल्लॉन यांनी राज्यातील सैन्य दलात तसेच पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना सवलतीच्या दरात इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळाव्यात म्हणून विविध ठिकाणच्या मिलिटरी आणि पोलीस कॅन्टीनमध्ये उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे सांगितले. पोलीस कर्मचाऱ्यांना सवलतीत या वस्तू मिळणार असून त्यांची देखभाल व दुरुस्तीची सोय देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमांडर अशोक कुमार मनचंदाना यांनी केले, तर आभार सोलापूर येथील व्यवस्थापक प्रमोद माढे यांनी मानले. यावेळी कॅन्टीनचे व्यवस्थापक फुटाणे यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.